सर्वत्र स्वातंत्र्य दिनाची लगबग सुरू असताना गुरुवारी पूनम गेटवर न्याय मागणीसाठी आंदोलन करणारे इतके पीडित आले, कित्येकांना धरणे आंदोलनास बसण्यासाठी पूनम गेटवर जागाच उरली नाही. त्यावेळी आंदोलक पत्रकार सैपन शेख यांना आंदोलनासाठी जागा मिळावी म्हणून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांशी ते बोलले. त्यांच्याकडून आंदोलनासाठीच्या जागेचा प्रश्न निकाली न निघाल्यामुळे आंदोलक सैपन शेख यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधला. त्या कॉलला प्रतिसाद न मिळाल्याने आंदोलक सैपन शेख यांनी अप्पर जिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना संपर्क साधला व धरणे आंदोलनास बसण्यासाठी जागा उपलब्ध होत नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. त्यांनीही तिथेच बसा असं सांगून कॉल कट केला. एका बाजूने जिल्हा प्रशासनाचे असहकाराचं धोरण तर दुसऱ्या बाजूला गुन्हे दाखल करण्याची पोलिसांकडून धमकी अशा कात्रीत घावलेल्या पत्रकार शेख यांनी जिल्हाधिकारी यांच्या नवीन कार्यालयासमोर आंदोलनास प्रारंभ केला. यावेळी माध्यमाशी बोलताना आंदोलकर्ते शेख म्हणाले, त्यावेळी संबंधित पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी ते आंदोलन थांबवण्यास सांगून लोकशाहीत अन्याय पीडित नागरिकांचा जणू आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. पत्रकार शेख यांची धरणे आंदोलन करण्याची भूमिका ठाम असल्याने त्यांच्या मागणीला अनुसरून पोलिसांनी त्यांना पूनम गेटजवळच जागा उपलब्ध करून दिली. शुक्रवारी आंदोलनाचा दुसरा दिवस होता.
नमस्कार, मी सैपन शेख आंदोलनकर्ता. काल अठ्ठ्याहत्तरवा पाच अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त पूनम गेट छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार येथे आंदोलनासाठी बसले होते. काल ऐंशी लोक असून देखील आंदोलनासाठी जागा उपलब्ध झाली. आज लोक नसताना देखील तिथं जागा उपलब्ध नाही. जागा आंदोलन करताना उपलब्ध नसल्यामुळे मी संबंधित तिथले जे पोलीस कर्मचारी होते त्यांना सांगितलं, ते म्हणलं आम्हाला काही माहीत नाही. त्याचबरोबर सन्माननीय आपले सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना स्वतः फोन केला, ते फोन उचलले नाही. त्यानंतर आर डी सी मॅडम म्हणजेच निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार मॅडम यांना फोन केला असता त्यांना सांगितलं, आहे ते माहिती सविस्तर सांगितलं, मॅडम मी आंदोलन करताय, मला आंदोलन करण्यासाठी इथं जागा उपलब्ध नाही, कृपया करून मला जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती केली असता माझं कुठलंही न ऐकता तुम्ही तिथंच बसा म्हणून फोन कट केला. त्यानंतर दहा वेळा फोन लावलं तर सन्माननीय मनीषा कुंभार मॅडम हे फोन उचलत नाही. मग आंदोलन करताना न्याय मागायचं कुठं? एक तर आंदोलन करते लोकशाही पद्धतीने आंदोलन करत असतात, मग त्यांच्यासाठी जर जागा उपलब्ध होत नसेल मग हे करायचं काय? शेवटी आम्ही न्याय मागायचं कुठं? एक तर मला आंदोलन करण्याची वेळ आली का? कारण मी एक पत्रकार आहे, मी एक जागरूक नागरिक आणि एक माझी जबाबदारीने मी <clears throat> पंचनामा या मथळ्याखाली एक ते चाळीस मालिका सुरू केली होती. त्या मालिकेच्या सत्यता पारदर्शकपणे मांडणी केल्यामुळं माझ्यावर हल्ला झाला. त्यानंतर माझ्यावर दोन कोटीचा गुन्हा दाखल झाला. यासाठीच हा माझा धरणं आंदोलन आहे. एक तर लिखाण करणाऱ्यावर बी गुन्हे दाखल, आंदोलन करताना बी गुन्हे दाखल, मग शेवटी करायचं काय? मला एक काम करा, आपलं जे नवीन जिल्हाधिकारी कार्यालय आहे इथं फाशी द्या, विषय संपून जाईल ना. शेवटी न्याय मागायचं कुठं? अहो, दा बाबासाहेबांनी संविधानाने दिलेला अधिकार आहे, लोकशाही पद्धतीने आम्ही न्याय मागायचं कुठं? मला ह्या माध्यमातून हेच काय सांगायचं आहे, तिथं आंदोलन करताना जागाच नाही तिथं.
पूनम गेट येथे आंदोलनकर्त्यासाठी जागा गॅजेट केलेली आहे, त्या ठिकाणी आंदोलनकर्त्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे. मग आपण तिथं सोडून इथं का आलात?
साहेब, मी तेच म्हणतो परत, तिथं मी मागील दोन तासापासून मी जागा बघतो. मी म्हटलं इथं नाही तर इथं रोडवर बसतो, रोडच्या बाजूला बसतो. मग संबंधित तिथं जे पोलीस कर्मचारी आहेत, मला वाटतं राजेंद्र बनसोडे काय तर त्यांचं नाव आहे, त्यांना सांगितलं असतं जर मी इथं बसतो तर ते म्हटलं नाही, इथं बसले की आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करतो. मी म्हटलं मग बसायचं कुठं? मग गेट बंद करू. गेट बंद करू म्हटलं तर नाही म्हटलं. मग मग आर डी सी मॅडमला फोन केलं, जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, तरी बी काय जबाब मिळत नाही. तर मग करायचं काय आम्ही शेवटी? ह्यासाठी मला ना इलाजाने इथं यावं लागलं. आणि मी माझ्या ज्या परवानगीसाठी पत्र दिलं त्या पत्रात देखील माझा उल्लेख आहे, मला जागा उपलब्ध करून देण्यात यावी, इथं नाही तर तिथं. शेवटी आम्हाला आंदोलन लोकशाही पद्धतीने करायचं. आम्ही काय कुठं काय धिंगाणा घालत नाही, का नाही. आमच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. कारण लिखाण करून जर गुन्हे दाखल होत असेल मग आंदोलनशिवाय आमच्याकडे पर्याय काय?